चार गणापैकी आहे, चार गटापैकी आपला हा भोसे गट आणि या भोसे गटातून आपले जिल्हा परिषदचे अधिकृत उमेदवार आपल्या वहिनी बापूंच्या पत्नी षण्मुखी भारत कोरके आणि याच भोसे गणातून माझी पत्नी सौभाग्यवती बा भाग्यश्री अण्णा भुसनर, नंतर गुरसाळे गणातून महादेव अण्णा पाटील हे तीन उमेदवार एका चिन्हावर उभे आहेत. आम्ही पाठीमागं ज्या माणसाच्या पाठीमागं माणसं नसताना आम्ही उभा राहून सगळ्यांनी तुम्ही आम्ही जी एक फळी उभा केली त्यावेळेला माणसं आपल्याला हसत होती, ते सगळे साक्षीदार लक्षात ठेवा. आणि याच भोश्यातून तुम्हा भोसेकरांना विनंती केली आणि तुम्ही परिवर्तनाची पहिले पहिला नारा या भोश्यातून, त्याच धर्तीवर आपण चंद्रभागेची निवडणूक लढली. काही प्रस्थापितांना लोकांना समजलं नाही, चुकीचा निर्णय घेतला, आज कारखाना संपला. त्यानंतर पुन्हा आमदारकीची निवडणूक विनंती करून प्रस्थापितांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी चुकीचा निर्णय घेतला, ते त्यांचं कर्म आहे. दिवा इसताना भडकतो लक्षात ठेवा, तशी त्यांची वस्तुस्थिती आहे. आज या भोश्याला परिवर्तनाची लाट मला याच्यातून दिसते. तुम्ही सगळीजण मिळून या नवनिर्वाचित मला घरंदाजपणा मोडून काढायचा आहे. जर आबांना घरातलंच जर मोठं करायचं असतं तर भावाला उभा केलं असतं, चुलत्याला उभा केलं असतं, कोणाला तरी चुलत भावाला उभा केलं असतं, पण माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. कार्यकर्त्याला जाऊन फॉर्म भरून ये, कळलं का? स्वतःच कार्यकर्ता आहे का मालक आहे कळना, स्वतः जाऊन फॉर्म भरायला जातात आणि आपल्या गटामध्ये कार्यकर्त्याचा फॉर्म हातात घेऊन पळणारे नेतृत्व आपल्याला मिळाले, लक्षात ठेवा. साध्या माणसाला मोठं करण्याचं काम यांच्या माध्यमातून होणार आहे. आता मी उमेदवार असल्यामुळे मी काय लई टोकाचं बोलणार नाही, पहिल्यांदाच मी आज माफी मागतोय, नाही तर म्हणणार महाराज पहिलाच काहीतरी खडकून बोलतो काय. एक लक्षात ठेवा, आपण सगळी सांप्रदायिक माणसं आहे, संप्रदायाचा वारसा आहे, पंढरपूरच्या जवळची माणसं आहे. पातळी सोडून तुम्हाला तरुण पोरांना सांगतो, कोणाला कोणी बोलू नका. आज या आठ गावामध्ये प्रत्येकाच्या दारात जावा, भोश्यातनं परिवर्तन झाले, फक्त खेड्यातनं करून दाखवायचं लक्षात ठेवा. भोश्यातनं परिवर्तन झाले. आपण म्हणजे पण खेडेगाव जे आहे ते आसपासची, त्यातलं जे काय आपली जिकडे तिकडे आहे त्यांना हात जोडून विनंती करून मी एक शब्द देतो बापू अमर साहेब, व्हळ्यातून कधी न भूतो भविष्य असं परिवर्तन मी या असणार मुळे माझं त्या ठिकाणी गाव स्वाभिमानी गाव आहे. आतापर्यंत त्यांना सुद्धा आमचा स्वाभिमान त्यांच्याजवळ ठेवला होता, पण त्यांनी स्वतःच अस्तित्व निभवण्यासाठी त्यांनी स्वतः काय पक्ष बदलत चाललेत. लक्षात ठेवा, ही विजय ही विजय यशवंत भाऊंच्या चरणी आहे, ही विजय भारत आपले राजबापूंच्या चरणी आहे, ही विजय त्यांना मोठं केलं ज्या वैजनाथ बापूंच्या त्या ठिकाणी चरणी विजय लक्षात ठेवा. ही माणसं आहेत, हटके आप्पा असतील यांच्या चरणावर विजय आहे. आज खरे कार्यकर्त्याची निवडणूक होती, तुम्ही त्यात उतरायला नको होतं. ज्या वैजनाथ बापूंनी आयुष्यभर तुमच्यासाठी खर्च केला, तुमच्यासाठी फिरले, तुमच्यासाठी कुठं मिटत नसेल त्यांचे पाय धरले, त्या वैजनाथ बापूचा एक मुलगा उभा राहतोय म्हणल्यावर आज मोठे मन करून तुम्ही बाजूला सरायचं होतं, पण स्वार्थ सुटला नाही. लक्षात ठेवा, पैसाही सर्वस्व नाही, कशाचाही शक्तीचं तुम्हाला त्या ठिकाणी आमिष दाखवण्यात येईल, पण तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पैसा हिसकावून घ्या आणि घड्याळाला मत द्या, एवढं मी बोलून त्या ठिकाणी थांबतो. जय हिंद.